लोकाला व्हिडिओ व्हिडिओ काढताना दिसला ना तर लोक म्हणते दुखत नाही काय नाही, असंच करते. घरातलीच तसलेच. आज किती दिवस झालं शॉर्ट व्हिडिओ बंद आहेत माझे. लाईव्ह पण काल घेतला कसा मसा, नाही तर मग रोज लाईव्ह घेते. स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं लाईव्हला युट्यूब फॅमिली. चला लवकर लवकर या सगळ्यांनी लाईव्हला. चला मला वास आला घरात. जेवण झालं का सगळ्यांचं? युट्यूब फॅमिली स्वागत आहे सगळ्यांचं माझ्या युट्यूब चॅनलमध्ये. या लवकर लाईव्हला, लाईक डन करा, कमेंट बॉक्समध्ये या. लाईव्ह कुठून पाहताय नक्कीच कमेंट करून सांगा सगळ्यांनी. या लवकर. पाऊस पाणी आहे का तुमच्या इकडं? स्वागत आहे, स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं लाईव्हला स्वागत आहे. लाईक डन करा.
राशन राशन
हाय ताई, नमस्कार.
दुकानामध्ये राशन दुकानात नाही असत राशन दुकानात हे करायचं.
नमस्कार नमस्कार दीपाली ताई, स्वागत आहे लाईव्हला.
राशनचं म्हणजे ते राशन नसतं का भेटतंय ते. या राशनचं राशनचं तांदळाचा भात असा राशनचे तांदूळ आणि हे बघ, याला हात लाव बघ.
Like done, thank you. स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं लाईव्हला. जेवण झालं का हो दीपाली ताई?
एक पन्नास वाले असते नाही तर मग
जेवण झालं का ताई? हो झालं. तुमचं झालं का?
मोठ्या तांदळापेक्षा मोठ्या तांदळाचं किती?
स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं माझ्या युट्यूब चॅनलमध्ये. हो झालं जेवण आमचं ताई. हो का, आमचं पण जेवण झालंय.
मला मला
चला लवकर सगळ्यांनी लाईव्हला यायचं आहे. स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचंच पुन्हा एकदा माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे archana Y T. Archana Y T चॅनलला सगळ्यांनी सबस्क्राईब करायचं, म्हणजे लाईव्हचं नोटिफिकेशन फोनमध्ये येत राहील. तर या लवकर लवकर सर्वांनी लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या इकडे पाऊस आहे का सांगा. आमच्या इकडे तर खूप छान अशी हवा लागते, थंडगार लागते.
एक दिवसातून माग-
चिचुके खाता काय? नाही, चिचुके नाही, वटाणे. अहो दोन तीन दिवस झालं तब्येत खराब आहे ना, तर तोंडाला चवच नाही. तर मस्त हिरवे वाटाणे मीठ टाकलेले असतात ना, म्हणलं चला थोडे ता दाताखाली तरी घेऊ. जय भीम ताई. जय भीम, जय भीम विजय दादा, तुमचं स्वागत आहे लाईव्हला. तब्येत खराब आहे ना, आणि कसं लाईव्ह पण घेतला नाही मी दोन तीन दिवस झालं. लाईक लाईक केलं ताई, thank you. स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं लाईव्हला.
नाही तर मला तरी पाहिजे होता.
लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
तिथं मी जेवत होते. खाली म्हणले असते, पोरी पोटभर जेवले असतात खाली.
जेवण झालं का ताई? हो दादा, जेवण झालं आमचं. तुमचं झालं का?
मला भूक नाही लागत जास्त, भूक नाही लागत, मी एवढंच खाते.
काय झालं ताई, आजारी आहेत का? हो आजारीच आहे, आजारी आहे हो दीपाली ताई, जरा तब्येत खराब आहे माझी. लाईक डन करा सगळ्यांनी लाईव्हला. स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचंच पुन्हा एकदा माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे archana Y T. सगळ्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, लाईव्हचं नोटिफिकेशन फोनमध्ये येत राहील. आणि दीपाली ताई तब्येत म्हणजे खूप म्हणजे असं एकदम एकदमच खराब आहे माझी, तरी म्हटलं चला आपले भरपूर यूट्यूब फॅमिली लाईव्हला जॉईंट असतात, येतील तरी पण ते, म्हणून लाईव्ह चालू केलाय. तर आपल्या लाईव्हला भेट दिल्याबद्दल thank you. छान हवा लागते, मस्त वाटते जरा. वाव, लाईक डन करा लाईव्हला, लाईक डन.
तिथं गावाला गेली तेव्हा
कोणाचा स्वयंपाक चालू आहे का ग? कसला वास येतो?
मी आली
काय झालं ताई तब्येतला?
आणि कंटाळा असला.
डोकं दुखतं, डोकं फिरतं, असं फिरल्यावानी होतं.
ते भारी बनवत होती बटाट्याची भाजी.
तिला काय नाही.
हम्म.
तुझ्या मम्मी फेल आहे ना ग तिला? फेल आहे तिला
तुझी मम्मी तुझी मम्मी फेल आहे तिला?
म्हणजे ही म्हणते ना भूमी तुझा म्हणलं तर मम्मी फेल आहे.
मै मम्मी तुझी मम्मी फेल आहे का म्हणते तिला?
फेल म्हणजे म्हणजे स्वयंपाकाला काय म्हणते ते.
फेलचा अर्थ कळतो का? म्हणजे गेलेली कामात.
गेले.
हा, मग काय मान हलवायलीस?
हो, मला वाटलं फेल मध्ये ते सांग.
हा, तू मम्मी म्हणते म्हणजे ते.
काय मम्मी पुढे ती फेल आहे असं म्हणून.
हा, फेल आहे ना का मम्मी पुढे ती?
हॉस्पिटलमध्ये हॉस्पिटलमध्ये जाऊन यायचं ना ताई, वातावरण व्यवस्थित नाही. हॉस्पिटलमध्ये जाऊन आले, एकदा जाऊन आले हॉस्पिटलमध्ये,
मला बोलता यायला नाही म्हणून.
मम्मी, मला काला इतकं दूध पिऊ वाटू लागलं ना.
पण डोकंच राहत नाहीये. पे ना बाई, मग
मी काल पेलं.
डोकंच राहत नाही हो, डोक्यातच लय प्रॉब्लेम आहे, डोकं दुखतंय, वास येतोय कसला तरी घाण घाण.
मला एकदा पिऊ वाटलं ना दूध, मला सगळे टाक. मला
जेवण होते.
लाईक डन करा, लाईव्हला लाईक डन करा सगळ्यांनी.
तिना पाहतो का एकदा मी जोरात. तुझा लाईव्हचा नोटिफिकेशन आहे नाही
दवाखान्यात जायला पाहिजे होतं ताई.
शेतून नुसतं तिखट जाळ
कस काय?
काय माहिती.
जाळच नाही का तिखट जाळ जाळ.
हे थांबा, मी दुसरं चॅनल आहे,
माझ्या हाताशी जाड भात पण एवढा नकरा होत.
त्याच्यामुळे लाईव्हला कोणी यायला
नाही, ते मम्मीला आता रात्री एकदाच घेतलं मला.
हे काय आलंय ना,
तर आंबे.
हा, दोन नाही, एकच आहे.
नोटिफिकेशन इथं वरच येत आहे.
असं आहे का?
मध्ये केलं.
ए मम्मी, मम्मा, अम्मा, मला तू रस्ते दाख माले.
सेटिंग मध्ये काय झालंय का बघा ना.
मम्मी, अंधारात आहे. माय मला दूध प्यायचं होतं गं.
आहेत ना तुझ्या?
माहित ना तुझ्या नाही, मला आता उद्या बाजारात जायचं.
त्या म्हणजे झाली, लोक फिरत होती घेऊन मोबाईल इकडं तिकडे, त्याच्यामुळे लोक येत होते.
बाकी थोडं खायला.
या ताई जेवण करायला. वांग्याची भाजी आणि पोळी आहे.
ए, रताळ, रताळ.
पाठवून द्या, पाठवून द्या वांग्याची भाजी. स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं लाईव्हला. मस्त हवा लागायली गार गार.
उद्या असं कर.
माले त्या गल्लीतले कपडे आण बरं तेवढे.
हो. ए, कसं झालं केलंस?
नाही बघ, बाहेर नको जायला.
चांगलं झालं रे.
कळलंच नाही.
स्वागत आहे सगळ्यांचं लाईव्हला, लाईक करा.
मी भात पांढरं.
पहिला
सारखं म्हणजे झाले आता चार पाच वर्ष डोकं दुखतंय, पण चष्मा नाही लागला.
हा, चार पाच वर्ष झाले का लगे?
अरे बाबा, ती डोकरी कधी मेली? तेव्हापासून मी सांगते,
डोकरी मेली तेव्हापासून का?
त्याच्या आधीपासून. ते नव्हते का अशी माया बटा वाढायची.
गळ्यात तुला खरी ना.
हम्म. चार पाच वर्ष झाले डोकं दुखतंय, पण ते राहू राहू दुखतंय. मग मग राहिल्यावर मी इंटरेस्टच घेत नाही.
मम्मीचं ऐकलं काय?
हा, ते भांडे घेऊन जाय घरी.
तिचा बाप आणि ते तिथं थांबलेत शाईनला, काय गरज थांबायची?
स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं. लाईव्हला लाईक करा.
अशोक भाऊ संगीत काय इथे बोलायला लागतं. मम्मी आली, पप्पा थांबला.
पराती घेऊन जाय.
काका जुनवीतून पाणी काढ.
किती वेळा सांगते ग बाई.
हा सांगतो.
आणि जुनू आबा म्हणत होते ते माहिती का काय गिळ काही म्हणत.
लाईव्हला लाईक करा सगळ्यांनी, चॅनल सबस्क्राईब करा, लाईव्हला लाईक करा.
सूर्या आलाय काका सूर्या. गंगाराम बाबाचं लहान पोरग गावाला आता.
हो जा.
तेवढे कपडे आण बरं, गल्लीतले जाते ना उडून, हवा येईल.
पाय काढा ना प्लीज.
चल.
बाबा.
तू असं नाही, तुझ्या हातामध्ये अवसानच नाही.
दुनिया में.